तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशामध्ये सध्या शेती क्षेत्राची एवढी दयनीय अवस्था का झाली आहे ते? भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. ज्यावेळी देश आपला 1947ला स्वतंत्र झाला, त्यावेळी देशाची लोकसंख्या 36 कोटी एवढी होती. पण त्यावेळी आपला देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण नव्हता. म्हणजे त्यावेळी 36 कोटी जनतेची भूक भागवावी एवढं अन्नधान्य आपल्याकडे उपलब्ध नव्हतं. मग त्यावेळी बाहेर देशातून अन्नधान्य आयात करून 36 कोटी जनतेची भूक भागवली जायची. जसजसे दिवस जातील तसतसे आपला देश विकासाच्या मार्गावर प्रगती करत होता. 1966-70च्या दरम्यान हरितक्रांतीच्या नावाखाली जमिनीमध्ये रासायनिक खताचा व केमिकलचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू झाला. त्यामुळे पिकांमध्ये उत्पादन क्षमता वाढली व अन्नधान्य मोठ्या प्रमाणात पिकू लागले. त्यामुळे अन्नधान्याचा साठा आपोआप होऊ लागला. भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होऊ लागला. त्यावेळपासून त्या त्यावेळच्या केंद्रातील सरकारने औद्योगिक क्षेत्राकडे लक्ष द्यायला सुरुवात केली व त्यावेळपासून शेती क्षेत्र हळूहळू दुर्लक्षित व्हायला लागले. देशातील 48 ते 50% जनता ही शेती क्षेत्रावर अवलंबून आहे. भारताच्या GDP मध्ये म्हणजे विकास दरामध्ये शेती क्षेत्राचा वाटा 18% इतका भरीव आहे. पण तोच वाटा बजेटमध्ये म्हणजे अर्थसंकल्पामध्ये 2.7 इतका नगण्य आहे. ही शेती क्षेत्राची फार मोठी शोकांतिका आहे. ही शेती क्षेत्राबद्दल राजकीय अनास्था असलेली स्पष्टपणे दिसून येते. युरोप खंडातील बरेचसे देश भारतापेक्षा 70 ते 75 वर्ष अगोदर स्वतंत्र झालेले आहेत. त्यावेळी त्यांची शेती क्षेत्राची परिस्थिती अशीच होती. जसजसं शेती क्षेत्र मजबूत झालं तसतसे त्यांनी आपला मोर्चा उद्योग क्षेत्राकडे वळवला व शेती क्षेत्र दुर्लक्षित केलं. जमिनीमध्ये रासायनिक खतं, केमिकलचा वारेमाप वापर, त्यामुळे जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाली व अन्नधान्य कमी पडू लागले. वाढती लोकसंख्या व विकासाच्या नावाखाली शेतीचं क्षेत्र कमी होऊ लागले. त्यामुळे त्यांचेही डोळे आता उघडले आहेत. त्यांना आता अन्नधान्य आयात केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. भारताची वाटचाल ह्या आज त्याच दिशेने आहे. उद्योग क्षेत्राला चालना मिळाली पाहिजे याबद्दल कोणाचंही दुमत नाही, पण शेती क्षेत्रही दुर्लक्षित होता कामा नये हे पण तितकंच सत्य आहे. जर शेती क्षेत्राकडे दुर्लक्ष झालं तर युरोप खंडातील देशासारखी आपली परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही, हे मात्र तितकंच सत्य आहे.